खूप खूप सोप्या पद्धतीत झटपट आज आपण आलू पराठे बनवू. 2 वाटी गव्हाचं पीठ, पीठ घेताना चाळणीने चाळून घ्या. चवीनुसार मीठ, पिठामध्ये मीठ छान मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घेत पीठ आपण छान मळून घेऊ. आता आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे पीठ कमीत कमी 10 ते 12 मिनटं भिजून घेऊ. आपलं पीठ इथे भिजत आहे तोपर्यंत आपण 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची आपण साल काढून घेऊ. बटाट्याची साल काढून तयार झालेली आहे. आता आपण इथे एक वाटण तयार करू. हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक याचा आपण वाटण तयार करू. कढईमध्ये एक पळी तेल घेऊ. तेल छान गरम झालं की जिरे तेलामध्ये छान फुललेले आहेत, हे बघा. आता आपण कढीपत्ता घेऊ. कढीपत्ता तेलामध्ये छान तडतडलेला आहे. आता आपण एक कांदा एकदम बारीक चिरून घेऊ. कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत 2 मिनिटं कांदा आपण छान परतून घेऊ. कांद्याला छान तांबूस कलर आलेला आहे. आता आपण तयार वाटण मिक्स करून घेऊ. तयार वाटण आपण छान परतून घेऊ. आता आपण आवडीप्रमाणे मसाले घेऊ. हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला छान मिक्स करून घेऊ. उकडून घेतलेले बटाटे हाताने कुस्करून घेऊ. तुम्ही खिसणीने खिसून सुद्धा घेऊ शकता. आता आपण हे सगळं मिश्रण 2 मिनिटं छान परतून घेऊ. स्लो गॅसवर आपलं सारण मी 2 मिनिटं परतून घेतलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घेऊ. सारी कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. मस्तच छान मिक्स करून घेऊ. मस्त झटपट खूप टेस्टी आपलं इथे आलू पराठ्याचं सारण बनून तयार आहे. चवीला फार उत्तम. आपली कणिकसुद्धा इथे भिजून तयार झालेली आहे. 10 ते 12 मिनिटं आपली इथे झालेली आहेत. चला आता आपण पटकन पराठे बनवून घेऊया. कणकीमधला एक छोटासा गोळा घेऊ. हातावर तो छान गोल करून घेऊ. आता आपण पुरणपोळी बनवताना जसा उंडा तयार करतो त्याप्रमाणे उंडा तयार करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला उंड्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. जेवढं सारण असेल तेवढं आपण उंड्यामध्ये सारण भरून घेऊ. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे उंडा तयार करू.
आता आपण उंड्याला पीठ लावून घेऊ आणि या पद्धतीने पराठा लाटून घेऊ. हे बघा, पराठा लाटताना हलक्याच हाताने लाटायचा आहे आणि जर तुम्हाला वाटत असेल पराठा आपला खाली चिटकत आहे तर तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकता. थोडासा मैदा लावून हा जर पराठा लाटला तर पराठा खाली चिटकत नाही. पण मी इथे गव्हाचं पीठ लावूनच आपण पराठा इथे लाटून घेतलेला आहे. आता मी पराठा लाटताना थोडासा पातळ लाटलेला आहे. तुम्हाला जसा पराठा आवडेल त्याप्रमाणे तुम्ही इथे पराठा लाटून घ्या. हे बघा, या पद्धतीने किती सहज आपला पराठा इथे लाटून तयार झालेला आहे. मस्तच. चला आता आपण भाजून घेऊया. तवा छान गरम झालेला आहे. आता आपण तव्यावर पराठा घेऊ. मीडियम गॅसवर पराठा आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. आता आपण पलटी करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूप किंवा तेल लावू शकता. हा पराठा तुम्ही सकाळच्या घाईत नाश्त्यासाठी बनवू शकता. लहान मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. भाजी बनवायची सुद्धा गरज नाही. तुम्ही हा पराठा दह्यासोबत टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. खूप सोपी झटपट रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट आणि गावरान रेसिपीज असतात. रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला नक्की नक्की सपोर्ट करायला विसरू नका. या पद्धतीने मी तेल लावून दोन्ही साईडनी पराठा खमंग भाजून घेतलेला आहे. हे बघा, याच पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत. मस्तच. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, छान छान करा आणि छान छान खा. या पद्धतीने आपले सगळे पराठे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही कधी बनवताय कमेंट करून नक्की सांगा आणि बनवलं तर मला कमेंट करून नक्की सांगा कसे झाले आहेत. या पराठे खायला पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.